आयुष्मती रंजनाताई ढोरे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन आपलं वक्तव्य या ठिकाणी ठेवावं.
समाज क्रांतीचे अग्रदूत महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहूजी महाराज, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता भीमाई आणि मनुष्य मात्राच्या संपूर्ण स्वातंत्र्याचा उद्गाता, कोटी कोटी मानवाच्या जीवनाचा नवप्रकाश, ज्याच्या जन्माने असंख्य मृतप्रायांनाही नवजीवन मिळाले, ज्याच्या प्रखर तेजाने असंख्य सूर्य नतमस्तक होऊन मंदिरातील रामही काळा ठरला, ज्याच्या स्पर्शाने तळ्याचे पाणीही चवदार झाले, ज्याच्या ज्याच्या लेखणीने स्वतंत्र भारताचे संविधान साकारले आणि ज्याच्या सम्यक वाणीने ज्याच्या सम्यक ज्याच्या वाणीने सम्यक क्रांतीची उद्घोषणा करून मुक्यांनाही वाचा दिली आणि ज्याच्या धम्मचक्राने या भारतभूवर पुन्हा तथागत अवतरले ते परमपूज्य बोधिसत्व भारताचे भाग्यविधाता परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि फुले शाहू भीमाची चळवळ साऱ्या देशात गतिमान करणारे मान्यवर कांशीराम साहेब आणि ज्या ज्या संत गुरु महात्म्यांनी या देशामध्ये मानवतावादी चळवळीमध्ये आपलं योगदान दिलं आणि प्राणाची आहुती दिली त्या संपूर्ण मी महात्म्यांना, संतांना, गुरूंना मी माझे विनम्र अभिवादन करते. आणि आजच्या ह्या प्रचार सभेमध्ये बहुजन समाज पार्टीच्या दक्षिण नागपूर येथील उमेदवार सन्माननीय संजय भाऊ सोमकर यांच्या प्र प्रचार सभेला प्रामुख्याने उपस्थित महाराष्ट्र प्रदेशचे महासचिव सन्माननीय जयकर साहेब, मीडिया प्रभारी महाराष्ट्र प्रदेशाचे मीडिया प्रभारी Shewde साहेब, या या विधानसभेचे संपूर्ण पदाधिकारी गण आणि कार्यकर्ता तसेच उपस्थित माझे बंधू भगिनींना सगळ्यांना जय भीम, जय भीम. भगिनींनो आणि बांधवांनो, आज ही निवडणूक वीस तारखेला आपल्याला या सेंटरवर जायचं आहे आणि आपल्याला मतदान करायचं आहे. लक्षात ठेवा, मतदानाचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेला आहे. कोणी या देशामध्ये जे लोक म्हणतात की यांनी दिले त्यांनी दिले, प्रस्थापित पक्ष आहेत, परंतु लक्षात ठेवा, इतिहास गवाह आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मताचा अधिकार दिला. परंतु ह्याच देशामध्ये जे विचारधारा चालतात, मनुवादी विचारधारा चालतात, बीजेपी ही गोवळकराची विचारधारा घेऊन चालतं, काँग्रेस ही गांधीची विचारधारा घेऊन चालतं आणि बहुजन समाज पार्टी ही फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा घेऊन चालत असते. आणि ही मानवतावादी ज्या बाबासाहेबांनी आम्हाला माणसामध्ये आणलं, ज्या बाबासाहेबांनी आमच्यासारख्या महिलेला आज लोकांसमोर उभं राहून, तुमच्या समोर उभं राहून आम्हाला बोलायचा अधिकार दिला, त्या हिंदू कोड बिलामुळे आज या देशाची प्रत्येक स्त्री सन्मानाने जगत आहे. परंतु मोठ्या खेदाने म्हणावं लागतं की आज काही प्रस्थापित पार्टीच्या ज्या महिला आहे त्या म्हणतात की नाही, या देशात रामराज्य आलं पाहिजे. म्हणजे अजून मनुस्मृती आली तर ह्या आपल्या घरातून बाहेर पडल्या नाही पाहिजे, यांना आपल्या स्वातंत्र्याचं काही देणं घेणं नाही आहे. अशा ह्या बिना इतिहास, आपला इतिहास विसरणाऱ्या ह्या बाया ह्या मोठ्या अभिमानाने सांगतात की संविधान बदललं पाहिजे. अरे मूर्खांनो, मूर्ख बायांनो, संविधान जर बदललं तर तुम्ही आपला इतिहास वाचून बघा, मनुस्मृतीमध्ये काय दिलं होतं, तुम्हाला अधिकार तरी होता का? आज मोठ्या नाकाने बोलून राहिला, तुम्ही उभे राहिला, संसदेत जाता, माईकमध्ये बोलता, आंदोलनात जाता, हे बाबासाहेबांच्या त्या हिंदू कोड मुले बिलमुळे आहे आणि त्यालाच तुम्ही बदलवायच्या गोष्टी करता. आज ह्या प्रस्थापित पार्ट्या देशामध्ये, आज आपल्या राज्यामध्ये जे काही चालू आहे, लाडकी बहीण योजना, तुमच्या आमच्या मुलाच्या स्कॉलरशिपचे पैसे जे आमच्या मुलांना मिळाले नाही, फ्रीशिप म्हणजे ज्यांना आपल्याला शिक्षणाला पैसे लागत नाही, फ्रीशिप सुद्धा यांनी आमचं हिसकावून घेतलं. आणि जेवढ्या काही महानगरपालिकेच्या शाळा होत्या त्या यांनी प्रायव्हेट आणि खाजगीकरण केलं आणि आपल्या दावणीला त्यांनी बांधून घेतलं, आज शिक्षण महाग केलं. तुमच्या आमच्या गोरगरिबाच्या सामान्य नागरिकांच्या मुलाला शिक्षणाचा उद्या अधिकार राहणार नाही, एवढा पैसाच तुमच्याजवळ राहणार नाही. कसाही तुम्ही घरदार विकून, पैसा विकून पोराला शिक्षित केला तर उद्या तुमच्या मुलाला नोकरी मिळेल याची शाश्वती राहणार नाही. सरकारी कंप सगळ्या खाजगीमध्ये ट्रान्सफर झाल्या, ह्या लोकांनी खाजगीकरण खाजगीकरण करण्याचा सपाटा लावला. आज कामाचे तास आठ तास आहे, उद्या बारा तास होईल, उद्या तुमच्या मुलाला हिसकावून घेतील. आणि असं ही, ही सरकार अशी आहे की इथला देशाचा गृहमंत्री म्हणतो की आम्ही जर निवडून आलो तर आम्ही संविधान बदलतो आणि आरक्षण खतम करतो. आरक्षण कशासाठी आहे, आरक्षण कुणासाठी आहे? एक तारखेला जो रिझल्ट आला ऑगस्टला आणि सुप्रीम कोर्टाने जो रिझर्वेशनचा जो अधिकार दिला तो अधिकार, तो रिझर्वेशन इथे सांग लागू केला. सर्वात प्रथम काँग्रेसनी आपल्या दोन राज्यामध्ये जे तेलंगणा आणि तामिळ म्हणजे केरळ या राज्यामध्ये त्यांनी ह्या वर्गीकरणाचा आणि क्रिमिलेअरचा हा फैसला आहे हा लागू केला आहे. विचार करा माझ्या बंधू भगिनींनो, S C S T O B C माझ्या भगिनींनो, बांधवांनो, लक्षात ठेवा, शिक्षण हे इतकं महाग झालं आणि हे तुम्हाला क्रिमिलेअरच्याने तुमच्या मुलांना शिक्षण घेतल्यानंतर नोकऱ्या सुद्धा मिळणार नाही, एवढी तजवीज यांनी करून ठेवलेली आहे. ज्या काँग्रेस तुमच्या घरी येते आणि सांगते की नाही बीजेपी येते म्हणून तुम्ही आम्हाला मतदान करा, तर लक्षात ठेवा भगिनींनो, म्हणतात ना बाबासाहेब म्हणतात की जेव्हा काही नव्हतं तरीही ते घाबरले नाही आणि त्यांनी कितीही संकटे आले तरी भीम कधी झुकलाच नाही. कितीही संकटे आली तरी भीम कधी झुकलाच नाही. राहिला उपाशी पोटी तरी कधी चुकलाच नाही. अरे भीम माझा शिकला इतका की त्याच्या इतका कोणी शिकलाच नाही, म्हणून आज त्याच्या पुढे कोणी टिकलाच नाही, भीमा पुढे कोणी टिकलाच नाही. कशाला घाबरायचं, त्यावेळी काही नव्हतं तरी भीम एकटा लढला आणि तुम्हा आम्हाला हे सगळं वैभव प्राप्त करून दिलं. आज माझ्या भगिनी मोठ्या नटून थटून साड्या घालून मस्त दागिने घालून आज काँग्रेस बीजेपीच्या सभेला जातात आणि मोठे आणि बाबासाहेबांचा आमच्या समाजाचे लोक सुद्धा त्यांचा प्रचार करतात. भगिनींनो लक्षात ठेवा, ज्या बाबासाहेबांनी आम्हाला जे जे जगण्याचा अधिकार दिला त्या बाबासाहेबाला जर आम्ही विसरलो तर आमचे इतिहास जो आहे तो तुम्हाला लक्षात ठेवा, माफ करणार नाही. म्हणून आज बहुजन समाज पार्टीने ज्या इथे प्रचारासाठी आणि ज्या उमेदवाराला आम्ही उभं केलं तो साधारण परिवारातला मुलगा आहे आणि तो त्याचे त्याला आपल्या समस्याचे आपल्याला जाणीव आहे. ह्या प्रस्थापित पार्टीवाल्यांनी आमच्यासाठी काहीच केलेले नाही. आत्ताच आमच्या सोमकर साहेबांनी सांगितलं, तुमचे आमचे मुलं पोट भरायला पुन्हा मुंबई शहरामध्ये गेले. किती शोकांतिका आहे, कारण आमच्या नागपूर शहरामध्ये विदर्भामध्ये रोजगार नाही. हे रोजगाराच्या संधी मिळवण्यासाठी आणि आपल्या मुलांना हाताला काम, पोटाला हाताला काम आणि भाकर मिळाली पाहिजे, अन्न वस्त्र मिळाला पाहिजे, ही जर आमची नीती आहे. आणि बहुजन समाज पार्टी संविधानामध्ये जे जे सांगितलं आहे, बहुजन समाज पार्टीचा एजेंडाच हा संविधान आहे. संविधान जशाच्या तसा लागू करणं, प्रत्येकाच्या हाताला काम, प्रत्येकाच्या पोटाला अन्न, प्रत्येकाला राहायला निवारा असं आणि शिक्षण हे फ्रीमध्ये मिळालं पाहिजे, सगळ्यांना सक्तीचं मिळालं पाहिजे हे याचं, आणि प्रत्येकांना समान अधिकार न्याय मिळाला पाहिजे, अशी आम्ही बहुजन समाज पार्टीची आमची अजेंडा आहे. जे जे संविधानाचं आहे आणि जशाचा तसा लागू करायचा आमचा हा आमचा मानस आहे. दोन रुपये किलो प्रमाणे जो तुम्हाला दान देतो तो आपली समाजसेवा करतो. दोन रुपये ते सरकारची सेवा समाजसेवा आहे, परंतु दोनशे रुपये किलो तांदूळ घेऊन खायची आमची ऐपत झाली पाहिजे. हे परिवर्तन घडवून आणायचा बहुजन समाज पार्टीचा मानस आहे आणि बहुजन समाज पार्टी ते करून दाखवणार आहे. म्हणून काय तुमचे ते दीड हजार रुपये लाडक्या बहिणीचं, अरे बाबासाहेबांनी दीड हजार तुला पुरणार नाही, पण बाबासाहेबांनी दिलेला तुम्हाला आयुष्यभर संपणार नाही. म्हणून बाबासाहेबांच्या संविधानाला वाचवायला, बाबासाहेबांच्या अस्मितेला जपायला तुम्हाला आम्हाला बाबासाहेबांना न्याय द्यायसाठी आम्ही पण आम्ही त्या बाबासाहेबांचे अनुयायी आहोत, आम्हीही त्यांचं प्रतिनिधित्व करतो हे सांगायसाठी तुम्हाला हत्ती ह्या चिन्हासमोर बटन दाबून वीस तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला हत्तीला विधानसभेत पाठवायचं आहे. आमचे संजय भाऊ सोमकुवर हा साधारण गरीब आणि मनमिळाऊ असा आमचा उमेदवार आहे. याला तुम्हाला नाही, हा फक्त उमेदवारच नाही तर हा बाबासाहेबांचा हत्ती आहे हे लक्षात ठेवा आणि याला मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही निवडून विधानसभेमध्ये द्या, एवढे मी तुम्हाला अपील करते, विनंती करते आणि आपले शब्द इथेच थांबवते. जय भीम, जय भारत.